नमस्कार मित्रांनो, माझ्या शेळके चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज महत्त्वाची गोष्ट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यावेळी एकत्र कुटुंब पद्धती असते आणि त्यांचं विभाजन होतं, म्हणजे वाटप होतं किंवा भाऊ भाऊ वाटून घेतात आणि त्यावेळी काय होतं, वाटून घेतल्यानंतर एखादा भाऊ स्वकमाईतून एखादा प्लॉट किंवा घर विकत घेतो आणि काही वर्षे गेल्यानंतर, 5-10 वर्षे गेल्यानंतर सामंजस्यपणानं वाटणी झालेली असते आणि त्यावेळी वाद निर्माण होतो. सदरचा प्लॉट हा एकत्र कुटुंब पद्धती असताना घेतलेला होता, अशा पद्धतीनं ज्यावेळी वाद निर्माण होतो आणि त्यावेळी ज्या भावानं जी जमीन किंवा प्लॉट सेपरेट विकत घेतलेला आहे, हे जर त्यानं कोर्टामध्ये सिद्ध नाही केलं तर ती प्रॉपर्टी जी भावानं स्वतःच्या कमाईनं नंतर वाटून घेतल्यानंतर घेतलेली असती ती एकत्र कुटुंब पद्धतीची धरण्यात येत असते. त्यामुळं ज्यावेळी वाटणीपत्र सामंजस्यपणानं होतं, ते लिखित वगैरे काय नसतं, तोंडी असतं. त्यावेळी एखादी जमीन किंवा प्लॉट तुम्ही जर घेत असाल तर हे लक्षात घ्या की कोर्टामध्ये तुम्हाला ते पैसे कुठून आलं, तुम्ही ती प्रॉपर्टी कशी कमावली, हे जर साक्षी पुरवण्याचे जर तुम्ही सिद्ध करू शकत नसला तर ती प्रॉपर्टी तुमच्या एकत्र कुटुंबाची समजण्यात येईल. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.